लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील हाडोळती या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात महिला बालविकास विभाग आणि महसूल विभाग ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबतचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं असून यात आशा कार्यकर्ती, अंगणवाडी शिक्षिका, सेविका यांना या योजनेविषयी माहिती देत मार्गदर्शन करण्यात आलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्रशासनामार्फत गाव पातळीवर सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करणं आवश्यक आहे. त्याकरिता येणाऱ्या अडचणी, लागणारी कागदपत्र, ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज कसा सादर करावा याविषयी वरिष्ठांकडून उपस्थितांना माहिती दिली. तसेच महिलांनी एकाच वेळी गर्दी न करता टप्प्याटप्प्यानं आपले अर्ज सादर करावे असं आवाहन देखील करण्यात आलंय. तर यावेळी मंडळ अधिकारी TP Bhandare, तलाठी मुंडे, सरपंच शकुंतला भोगे, ग्रामसेवक रसाळ, ग्रामपंचायत सदस्य दत्ता हेगणे, शादुल शेख, अंगणवाडी सुपरवायझर सोळंके उषा, आडे सुनीता, आधार ऑपरेटर हिपळगावे, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी शिक्षिका आणि नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी विश्वनाथ हिंगणे, news today 24, Ahmadpur, Latur.